नमस्कार मंडळी, बरं आहे का? खाल्लं पिल्लं आहे का नाही? काय जेवले खावले असताना? इकडे बघा, हा आपला मेथीचा प्लॉट आहे. हा वरच्या बाजूला पण आहे, इकडं पण आहे. असं म्हणजे असे 3 प्लॉट आहे. जवळजवळ 40 किलो मेथी आपली एकरभरात पडते, म्हणजे गुंठ्याला 1 किलो सरासरी पडती. 1 किलो मेथीतून सरासरी 100 ते 120 जोडीच्या दरम्यान जोडी 100% निघते, हे ध्यानात ठेवायचं. आता चांगला अनुभव आलेला आहे. जर कुठं व्यापाऱ्याला द्यायचे असेल तर हिशोब लावायचा, मार्केट रेट काय चालू आहे. एका जोडीला आम्हाला इथून न्यायला खर्च येतो 3 रुपये, म्हणजे उपटून गाडीचं भाडं अमकं तमकं तिथं जा, 100 जोड्यांमागं आपल्याला 5 जोड्या एक्स्ट्रा द्यावं लागतात. असा खर्च सगळा पकडला तर 100 जोड्यांमागं सरासरी आपल्याला म्हणजे एका जोडीमागं आपल्याला 3 रुपये खर्च येतो. तो लेस करून आपल्याला जर जागेवर द्यायला परवडत असेल तर 100% देऊन टाकीत जा. आता उद्या व्यापारी येणार आहेत, त्यांचा बी फायदा झाला पाहिजे. समजा जर व्यापाऱ्याचा आपला व्यवहार नाही जुळला तर आपण घेऊन जाऊ शकतो. पण मार्केटला नेण्याच्या आधी देशी दारू, बरोबर, देशी दारूच्या 2 बाटल्या म्हणजे 10 लिटर पाण्याच्या हिशोबाने मी माप सांगतोय तुम्हाला काय. आणि हे 19 19 19 19 आणि देशी दारू मस्तपैकी घ्यायचं आणि फवारायचं. त्याने काय होतं, काळोखी वाढती, मेथीची वाढ पण चांगल्या पद्धतीने राहिलेली असते. आणि शेवटच्या म्हणजे उद्या परवा न्यायची तर 2-3 दिवस आधी मारा, हे त्यांनी चांगला फायदा होतो. दमन नावाचं एक औषध असतं, ते पण चांगला फायदा येते. पण हे झालं शेतकऱ्यांकरता. आता राहिला विषय कोणाला, खाणाऱ्यांकरता. मेथी दारू वगैरे मारले एकदम चवदार लागते, पण माणसं दारू पेत्यात, तसं रासायनिक औषधं पिऊ शकत नाही. तर रासायनिक औषधापेक्षा दारू मारलेली मेथी ही चांगली. पण करताना भाज्या हे शक्यतो चांगल्या धुवून घेत जा, कारण बऱ्यापैकी शेतकरी आता रासायनिक खतांचा वापर सर्रास करीत आहेत. आलं का लक्षात? आता म्हणताना उद्या आम्ही का बेवडे होऊ का दारू मारून बाबा तू मेथी कोथमीर विकितोय, प्रश्न तो नाही हो. शेतकऱ्यांनी करायचं काय? तुम्ही शहरातल्या लोकांनी घाणत तेवढी केलेली आहे, सगळे धूर धुवा करून पार वाटोळं करून टाकलं या शेतकऱ्याचं. आणि माल जर काढायचं म्हणलं तर रासायनिक खतं वगैरे लागतात, पण दारू ही त्यातली त्यात बेटर देशी दारू वापरा. टँगो, बॉबी वगैरे ह्या बऱ्याच दारू मिळतात, पण संत्रा जर असेल ना तर त्याचा रिझल्ट एकदम जबरदस्त आहे. खाणाऱ्याच्या तोंडातच मेथी अशी फिरत राहते, हे ध्यानात घ्या. आणि पेरताना बायोझाईम किंवा बायोवेटा, त्याच्यानंतर ते थोडंसं असं स्प्रे करा, ते चोळा त्याला मेथीला. आणि 24-24-0 हे खताची गोणी एक टाकायची 1 एकरच्या हिशोबाने, आवर्जून टाकायची. त्याने काय होतं, फंगी म्हणजे बुरशीनाशक होत नाही आणि जोम चांगलं धरतं. पण हे रासायनिक खतांचे तोटे असे तुम्हाला सांगतो, जोपर्यंत 24-24 मारलं नव्हतं तोपर्यंत गवताचा काय एवढा प्रादुर्भाव दिसत नव्हता. जसं 24-24 मारलंय गवात असं डायरेक्ट मेथीच्या वर निघले. आता ते खालच्या बाजूला जास्त गवात आहे, तुम्हाला इथून लक्षात नाही यायचं कदाचित, पण सांगायचं तात्पर्य माझं फक्त एवढंच आहे की रासायनिक खतं ही गवत पटकन वाढवतात, त्याच्यामुळे आपल्या रानांमध्ये गवत कमी असावा. जे गवताने खाल्लंय ना ते आपल्या भाजीला मिळालं असतं. शक्यतो पावसा पाण्याचे दिवस आहे, रानं जर पडीक असते ना तुमच्या आधी ना, पेरायच्या आधी मी म्हणतो 5 दिवस लेट पण वलवून घेत जा, डोक्याला ताण राहत नाही, तर नाशकाचा खर्च वाचवतो, बी बियाणं 50% कमी होतं गवताचं, त्याच्यातून हा फायदा आहे. बाकी तुमच्या रानात काय ते सांगा कमेंट करून. आणि या मेथीची भाजी खायला. सध्या मेथीला रेट डाऊन आहे, कोथमिरीला चालू आहे, पण आपलं टप्प्याटप्प्या असल्यामुळं निघते, लेवल निघते. आपण गरीब शेतकरी आहेत, आहे का नाही?